नमस्कार मंडळी, बोल.
हे हमें हमता
हम्म? हम्म? समलत. आणि सगळ्यांना शुभ सकाळ.
पिशका
शुभ सकाळ. आणि अं, शिवची मॉर्निंग तर खूप लवकरच झालेली आहे आणि अं, शिवनी बाबांना पण लवकरच उठवले आज ना शिव? हम्म. चला तर आता शिवनी केलाय खाऊ खायला सुरुवात. खाऊ काय खातोस?
खाऊ.
खाऊ खातो. नाश्ता करणार ना? नाश्ता करणार ना? ब्रेड ऑमलेट मस्त. चला तर शिवची आंघोळ झाल्यानंतर बघूया आज आपल्याला काय नाश्ता येतो ना शिव. बघूया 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 बघूया. चला आहे आपला नाश्ता, ब्रेड ऑमलेट. शिव काय खातो? हे बघ, ब्रेड ऑमलेट खायचं. ब्रेड ऑमलेट य, चल खा. चला तर नाश्ता करू फटाफट. चला चला चला.
चल टाटा.
हा कोण आलाय?
नाही नाही.
काय झालं?
चल, ते नको घेऊशी.
फिश आहे, फिश. आला मामा, आला काय? हे कोण आलंय घरी?
उनका ऍड्रेस है क्या?
आणि इकडे झाली आहे जेवणाला सुरुवात. तुम्ही बघितला शिव आलेला आहे घरी. आणि इकडे मस्त गरमागरम भाकरी चालू आहे. आणि आजचा मेनू आहे नॉर्मल भाकरी आणि जवळा. बसलो आम्ही जेवायला आणि आज जवळा आणि भाकरी आजचा नॉर्मल जेवण आहे. काय पाहिजे शिवजी बाबा, कसं झालं जवळ? शिव काय करतो? काय करतो? ये जेवायला जे. तर वेळ आली आता झोपायची.
चपाती.
सगळ्यांना गुड नाईट.
गुबगान. मुलायती.
भेटूया उद्या.
पिऊया. पितुया.
Bye bye.
पितुया.
हां, बाय बाय कर.
पितुया.
बाय बाय कर.
Bye bye.
Good night.